नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणासाठी एक अत्यंत महत्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर. या प्रमुख दोन मागणीवर राज्य सरकार सकारात्मक, लवकरच निर्णयाची घोषणा. या बातमीचे टायटल आहेत, राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही खुश खबर असून या दोन प्रमुख मागण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक, लवकरच निर्णय घेणार आहेत. कोणत्या दोन मागण्या आहेत त्याबाबत सविस्तर स्पष्टीकरण करूया. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. राज्यातील तब्बल लाखो कर्मचारी हे जुनी पेन्शन योजना प्रमुख मागणीसाठी एकवटले आहेत. जुनी पेन्शनच्या मागणीकरिता अधिवेशनावर धडक मोर्चाही काढण्यात आला. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना नंतरची सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीचे वय, Retirement Age. त्यामध्ये ओल्ड पेन्शन स्कीम बाबत माहिती पाहूया. जुनी पेन्शन मागणी आता सरकारची डोकेदुखी ठरली आहे. जुनी पेन्शन योजनावर तोडगा काढणे राज्य सरकारला आवश्यक आहे, अन्यथा आगामी विधानसभेत राज्य सरकारी पेन्शनला किंवा राज्य सरकारी पेन्शनला साथ देणाऱ्या पक्षाला मत देतील हे निश्चित आहे. याकरिता कर्मचाऱ्याकडून वोट फॉर पेन्शन अभियान चालवले जात आहेत. यामुळे राज्य सरकारकडून जुनी पेन्शन बाबत सकारात्मक तोडगा काढण्यात येणार आहेत आणि राज्य सरकारच्या आगामी अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन योजनासारखी पेन्शन प्रणाली लागू करण्याबाबत विशेष तरतुदी करण्यात येईल, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान कर्मचाऱ्यांना दिली आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी आणखी 3 महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर दुसरी मागणी प्रमुख आहे सेवानिवृत्तीचे वय, Retirement Age. जुनी पेन्शन नंतर सर्वात महत्वाची मोठी मागणी म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय 60 करणे होय. या प्रमुख मागणीवर राज्य सरकारी महासंघाची राज्याचे मुख्य सचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीत मुख्य सचिव यांनी नमूद केले की राज्यातील कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय 60 करण्याबाबत राज्य प्रशासन सकारात्मक असून सामान्य प्रशासन विभागाकडून सविस्तर प्रस्ताव तयार करण्याची बाब विचाराधीन आहेत, अशीही माहिती बैठकीच्या दरम्यान सांगण्यात आली. आणि यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना व सेवानिवृत्तीचे वय 60 या दोन प्रमुख मागण्यावर राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल आणि लवकरच यावर तोडगा काढण्यात येईल. या संबंधाने आपण व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास नक्की आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.